हाय. आता ना अर्ध जग घाबरल्यासारखं वाटतंय की मंगळाचं साल चाललंय असं प्रत्येक ज्योतिषी ओरडून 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 सांगतायत. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती मनातून घाबरलेत आणि घटनाही अशाच ह्या 6 महिन्यात घडल्या आहेत की प्रत्येकाचे धाबे दणाणलेत की काय प्रोटेक्शन घ्यावं, काय करावं, की हे वर्ष असंच होणार आहे का, कधीही काही घडू शकतं. तर पहिली एक गोष्ट, हे जे वर्ष मंगळाचं काढलं आहे ना, हे पूर्ण जगाच्या अस्तित्वावर काढलेलं आहे. हे जगाचं पूर्ण पर्सनल इयर आहे. पण जेव्हा प्रत्येक व्यक्तीचा विचार येतो तर त्यावेळी प्रत्येकाचं पर्सनल इयर हे वेगवेगळं असतं. म्हणजे अख्ख्या जगाचं जसं आता मंगळाचं चालू आहे तसं एखाद्या दुसऱ्या व्यक्तीचं पर्सनली इयर बुधाचं चालू शकतं, एखाद्याचं चंद्राचं चालू शकतं किंवा एखाद्याचं शुक्राचं चालू शकतं. तर असे प्रत्येक ग्रहाचे पर्सनल इयर प्रत्येकाच्या व्यक्तीप्रमाणे बदलू शकतात आणि त्या पर्सनल इयरचा परिणाम त्या व्यक्तीवर वेगवेगळा होतो. त्यामुळे सर्वात प्रथम की घाबरून जाऊ नका. पण जसं असतं ना की एखाद्या वेळी म्हणतात की सुक्याबरोबर ओलंही जळतं, तर तसं असतं. जेव्हा तुम्ही ग्रुपने कुठे जाता आणि समजा एखाद्याचं पर्सनल इयर खरोखरच मंगळाचं चालू आहे, काहीतरी प्रॉब्लेम त्याच्या कुंडलीत असेल, कुंडलीत कुठेतरी त्याच्या केतूची युती असेल, केतूची, शनीची, चंद्राची, अशी वेगवेगळ्या ज्या युती येतात ज्या आपल्या आयुष्यात खूप गंभीर परिणाम करतात, अशा युती त्यांच्या आयुष्यात चालू असेल तर त्याचा इम्पॅक्ट तुमच्यावरही होणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे अशा वेळी स्वतःचं प्रोटेक्शन कसं करायचं हे सर्वात महत्त्वाचं. त्याच्यासाठी मी काही एक छोटे छोटे उपाय सांगते, ते तुम्ही अगदी चालता चालता करू शकता. म्हणजे जरी तुम्हाला तुमचं पर्सनल इयर माहीत नसेल तरीही तुम्ही स्वतःचं प्रोटेक्शन स्वतः करू शकता. जसं एखाद्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे तर सर्वात प्रथम घराच्या बाहेर पडायच्या आधी गायत्री मंत्र जो आहे आपला, ओम भूर्भुव स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात ओम, हा जो गायत्री मंत्र आहे तो 3 वेळा म्हणायचा आणि त्याच्यानंतरच घराच्या बाहेर पाऊल टाकायचं. गाडीत बसल्यानंतर गाडी स्टार्ट व्हायच्या आधीसुद्धा हा मंत्र 3 वेळा म्हणायचा. त्याच्यानंतर जर तुम्हाला पॉसिबल असेल तर हनुमान चालिसा रात्री झोपायच्या आधी 3 वेळा कंपल्सरीत म्हणा. तुम्ही स्वतः म्हणा, घरातल्या नाही म्हणायला लावा, मुलांना तर अगदी हनुमान चालिसा शिकवा. सुरुवातीला ती मोठी आहे त्यामुळे लक्षात ठेवणं कठीण आहे, आपल्याला जमत नाही, पाठांतर होत नाही, पण जसं जसं दररोज तुम्ही म्हणता ना तसं ते आपसुकच पाठ होते. त्यामुळे प्रत्येकाने हनुमान चालिसेचा पाठ करणं खूप गरजेचं आहे आणि विशेषतः ह्या इयरमध्ये तरी खूपच गरजेचं आहे. कारण मंगळ हा जो दिवस आहे, मंगळ हा जो ग्रह आहे तो हनुमानाला रिप्रेझेंट करतो जास्तीत जास्त. हनुमानाची भक्ती जर तुम्ही त्यावेळी करत असाल तर ह्या वर्षात तुम्ही अगदी छानपैकी तारून जाल.
तर हे प्रोटेक्शन आहे, तर ते तुम्ही स्वतःचं स्वतःला घ्यायचं आहे आणि जे आयुष्य आहे ते छानपैकी जगा. ज्या गोष्टी होणार आहेत त्या होणारच आहेत. फक्त एवढंच की त्याचं जे फार मोठं गंभीर परिणाम तुमच्या आयुष्यात होणार असेल ना, तर तो परिणाम तुम्ही थोडासा सॉफ्ट करू शकता. ठीक आहे. जसं एखाद्या तुमच्या पत्रिकेत जर फार मोठा ॲक्सिडेंट लिहिलेलं असेल, ॲक्सिडेंट होणार ही गोष्ट अगदी म्हणजे होणार तर होणारच आहे, कारण ते ग्रह आहे, ते घडून आणणार. पण त्या ॲक्सिडेंटमध्ये तुम्ही वाचू शकता, तुम्हाला नुसतं खरचटू शकतं. म्हणजे एक वेळ विधीचं विधानही झालं की ॲक्सिडेंट होणार आहे, पण त्या ॲक्सिडेंटमध्ये कितपत मार लागायचा हे तुमच्या ग्रहांवर आणि तुमच्या धार्मिक वृत्तीवर अवलंबून असतं. आणि शेवटी आपल्याला तारणारा आणि मारणारा तोच आहे.